माझे गाव हे माझ्या जीवनातील एक अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. गावातील शांतता, निसर्गसौंदर्य आणि लोकांचा आपुलकी यामुळे माझे मन नेहमीच ताजेतवाने असते. माझे गाव हे माझ्या जीवनातील एक अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. गावातील शांतता, निसर्गसौंदर्य आणि लोकांचा आपुलकीपणा यामुळे माझे मन नेहमीच ताजेतवाने होते. गावातील साधेपणा आणि सुसंवाद यामुळे समाजजीवन समृद्ध आहे. आजच्या आधुनिक युगात जरी शहरातील जीवनाचा वेग वाढत असला तरी गावाचे महत्त्व अद्याप अबाधित आहे. माझे गाव हे माझ्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येक व्यक्तीला आपल्या गावाबद्दल एक अनोखा स्नेह आणि अभिमान असतो आणि माझ्याही मनात माझ्या गावाबद्दल तशाच भावना आहेत. गावाची शांतता, निसर्गाचे सौंदर्य, लोकांमधील आपुलकी आणि गावाच्या परंपरा मला नेहमीच आकर्षित करतात. गावात घालवलेले दिवस, तिथल्या आठवणी आणि जीवनशैलीचा अनुभव माझ्या जीवनात अमूल्य आहे. माझे गाव एका निसर्गरम्य ठिकाणी वसलेले आहे. गावाच्या चारही बाजूंना सौंदर्य आहे. झाडे आणि हिरवाईने व्यापलेले शेतजमिनी दिसतात. गावातून एक छोटीशी नदी वाहते, जी गावातील लोकांसाठी पाण्याचा मुख्य स्रोत आहे. नदीचा ओढा आणि त्याच्या किनाऱ्यावरची झाडी गावाच्या निसर्गसौंदर्याला आणखी खुलवते. गावाच्या आजूबाजूला सुंदर अशी हिरवळ बघून मनाला खूप मोहून जाते.
जी गावातील लोकांसाठी महत्त्वपूर्ण घटक आहे. हिरवीगार शेतं, गहू, तांदूळ, बाजरी आणि भाजीपाला यांची शेती यामुळे गावातली सकाळ खूपच सुंदर असते. पक्ष्यांचा किलबिलाट, जनावरांचे आवाज आणि शेतात काम करणाऱ्या लोकांचे गाणे यामुळे गावात एक वेगळीच चैतन्याची अनुभूती येते. नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. माझ्या गावात सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. गावातील लोक साधेपणाने जीवन जगतात आणि त्यांच्यातील स्नेह, आपुलकी आणि आदर यामुळे समाजजीवन अत्यंत सुंदर आहे. गावात कोणत्याही समस्येला सामोरे जाताना सर्वजण एकत्र येतात आणि एकमेकांना मदत करतात. गावातील प्रत्येक व्यक्ती आपली शेती किंवा इतर व्यवसायांमध्ये व्यस्त असतो, परंतु त्यांच्याकडे नेहमी एकमेकांसाठी वेळ असतो. सण, समारंभ, लग्नकार्य आणि इतर सामाजिक कार्य गावात मोठ्या उत्साहाने साजरी केली जातात. दिवाळी, होळी, गणेशोत्सव, मकर संक्रांती आणि पोळा यासारखे सण गावात आनंदाने साजरे केले जातात. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी भरारी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी भरारी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. हर हर महादेव. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी भरारी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. हर हर महादेव, हर हर महादेव.
लोक एकमेकांच्या घरी जातात, एकत्र जेवतात आणि आपल्या परंपरांचा आनंद घेतात. माझ्या गावात एक सरकारी शाळा आहे, जिथे गावातील मुले प्राथमिक शिक्षण घेतात. ही शाळा गावाच्या मध्यभागी वसलेली आहे आणि तिथे शिक्षण घेण्यासाठी आसपासच्या खेड्यांमधली मुलेही येतात. शाळेतील शिक्षक अत्यंत आदरास पात्र आहेत, कारण ते गावातील मुलांना चांगले शिक्षण देण्यासाठी खूप मेहनत घेतात. तसेच माध्यमिक शाळासुद्धा खूप छान आहे. या माध्यमिक शिक्षणाविषयी गावातील लोकांची जागरूकता वाढत आहे. मुलांना उच्च शिक्षणासाठी शहरात पाठवले जाते, जेणेकरून हे आपल्या आयुष्यात प्रगती करू शकतील. शिक्षणाची ही जागरूकता गावाच्या विकासाकडे मोठा वाटा उचलत आहे. शेती हा गावातील प्रमुख व्यवसाय आहे. गावातील लोक मुख्यत्वे शेतीवर अवलंबून आहेत. पावसाळ्यात छान हिरवीगार शेती, तर हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात गहू, ज्वारी आणि बाजरी यांची लागवड होते. काही लोक तूर, हरभरा, मटार यासारख्या कडधान्यांची शेती करतात. शेतीसाठी पाण्याचा मुख्य स्रोत म्हणजे गावातील नदी आणि विहिरी. तसेच काही लोक दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन आणि शेळ्या मेंढ्यांचा व्यवसाय करून आपल्या उपजीविकेची व्यवस्था करतात. या विविध व्यवसायामुळे गावातील आर्थिक परिस्थिती सुधारत आहे. गावातील लोक आपली परंपरा आणि संस्कृती मोठ्या मनाने जपत आहेत. गावातील सणसमारंभ, लग्नकार्य आणि धार्मिक विधी अत्यंत उत्साहाने पार पाडले जातात. प्रत्येक सणाला गावात वेगळेच वातावरण असते. गणेशोत्सव हा गावातला सर्वात मोठा सण असतो आणि त्यावेळी सर्व गावकरी एकत्र येऊन गणपतीची स्थापना करतात. शेतीच्या कामात देवतांची पूजा आणि प्रार्थना करण्याची परंपरा आहे. शेतकऱ्यांना आपल्या शेतात चांगले उत्पन्न मिळावे यासाठी गावातील मंदिरांमध्ये पूजा अर्चा केली जाते. सगळ्या परंपरांमुळे गावातील लोकांचा देवावर अढळ विश्वास असतो आणि त्यातून त्यांना आपले जीवन अधिक चांगलेपणे जगण्याची प्रेरणा मिळते. माझ्या गावात गेल्या काही वर्षात बराच विकास झाला आहे. रस्ते सुधारले आहेत, गावात पाण्याची पुरेशी सोय झाली आहे आणि विजेची सुविधा गावातील प्रत्येक घरात उपलब्ध आहे. याशिवाय आता मोबाईल आणि इंटरनेटचा वापरही गावातील लोक करू लागले आहेत, ज्यामुळे माहिती तंत्रज्ञानाचा लाभ त्यांना मिळत आहे. सरकारच्या विविध योजना आणि उपक्रमांमुळे गावात रोजगार निर्मिती होत आहे. मनरेगा योजनेच्या माध्यमातून अनेक लोकांना काम मिळत आहे. गावात आरोग्य केंद्राची सुविधा आहे, जिथे गावातील लोकांना मोफत आरोग्यसेवा दिली जाते. या सगळ्या सुविधांमुळे गावाचा सर्वांगीण विकास होत आहे. माझे गाव हे माझ्या जीवनातील एक अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे.
गावातील शांतता, निसर्गसौंदर्य आणि लोकांचा आपुलकीपणा यामुळे माझे मन नेहमीच ताजेतवाने होते. गावातील साधेपणा आणि सुसंवाद यामुळे समाजजीवन समृद्ध आहे. आजच्या आधुनिक युगात जरी शहरातील जीवनाचा वेग वाढत असला तरी गावाचे महत्त्व अद्याप तसेच आहे. गावातील जीवनशैली, परंपरा आणि समाजातील स्नेहामुळे मला नेहमीच गावाबद्दल अभिमान वाटतो. माझे गाव हे एक सुंदर ठिकाण आहे, जिथे मी माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर आठवणी तयार केल्या आहेत. या माझ्या गावाचे नाव आहे देवगाव, तालुका पारोळा आणि जिल्हा जळगाव.